आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
संख जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपा, जनसुराज्य, शिवसेना या महायुतीतून सौ प्रियांका रघुनाथ सपकाळे निवडणूक लढविणार. गिरगाव, तालुका जत, जिल्हा सांगली येथील सौ प्रियंका रघुनाथ सपकाळे यांनी संख जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपा, जनसुराज्य, शिवसेना या महायुतीतून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. गिरगाव, तालुका जत, जिल्हा सांगली येथील सौ सपकाळे या एक सुशिक्षित महिला आहेत. महिलांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या उपाययोजना व वेगवेगळे उपक्रम या परिसरामध्ये त्यांनी राबवलेले आहेत. शासनाच्या विविध योजना या परिसरामध्ये राबविण्याचा त्यांनी सातत्याने गेली अनेक वर्षे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे प्रशासकीय कामाचा सुद्धा त्यांना चांगला अनुभव आहे. जत पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत त्या संपूर्ण योजना त्यांना माहीत आहेत. त्या योजना गावगाड्यापर्यंत राबविण्याचा त्यांनी उपक्रम या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत संख जिल्हा परिषद मतदारसंघातील गावगाड्यापर्यंत जिल्हा परिषदेचा विकास पोचवण्याचा उद्देश त्यांनी व्यक्त केला असून त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ते निवडणूक लढवण्यास असल्याचे सांगितले. सौ प्रियांका रघुनाथ सपकाळे यांचे पती माननीय राजू सपकाळे हे सुद्धा गेले अनेक वर्षे या परिसरामध्ये काम करतायत. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचे ते निकटवर्ती आहेत. त्यामुळे या मतदारसंघात वेगवेगळी विकास कामे व जिल्हा परिषदचा वेगवेगळा विकास निधी आणून या जिल्हा परिषद मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी ते प्रयत्न करणार असल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.